नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आपल्या The Officer Your Personal Mentor या प्लॅटफॉर्मवरती. आणि आज आपण या ठिकाणी समाजशास्त्र विषयाची तयारी या संदर्भात चर्चा करणार आहोत. एकूणच यू पी एस सीसाठी जर बघितलं आपण पाठीमागच्या काही वर्षांचा विचार केला तर निश्चितपणे जो मोस्ट सक्सेसफुल किंवा मोस्ट पॉप्युलर सब्जेक्ट म्हणून ज्याची ओळख आहे तो म्हणजे सोशॉलॉजी आहे, समाजशास्त्र आहे. समाजशास्त्र ह्या विषयासंदर्भात एकूणच विद्यार्थी मग तो यू पी एस सीची तयारी करणारा असो किंवा आता राज्यसेवेची जी परीक्षा डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपात होणार आहे त्या दोन हजार पंचवीस करिता तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांकरिता आपण आज नक्की ह्या समाजशास्त्र विषयाची तयारी कशी केली पाहिजे आणि ही तयारी करत असताना तो आपल्याला कसा त्या ठिकाणी उपयोगाला येणार आहे किंवा इतर बाबी ह्या पाहणार आहोत आपण. मग त्यामध्ये सुरुवात करूयात आपल्या या आजच्या सेशनला, तयारी समाजशास्त्र विषयाची. मित्रांनो, अगदी पहिल्याच स्लाइडमध्ये मी तुम्हाला या तयारी समाजशास्त्र विषयाच्या संदर्भातले जे टप्पे आहेत ते त्या ठिकाणी सांगतो. पहिला टप्पा आहे तो म्हणजे आपल्याला अभ्यासक्रम समजून घेणं हे पहिलं काम आहे. दुसरं, एक फाउंडेशन तयार करणं हे आपलं दुसरं काम आहे. अभ्यास साहित्याची निवड करताना विशेष काळजी घेणं, त्यानंतर आपल्या स्वतःची एक स्वतंत्र अशी स्ट्रॅटेजी असणं हा त्या पुढचा मुद्दा आहे. वाचन हा पाचवा मुद्दा आहे. आणि ह्या सगळ्यांनाच एक जो पॅरलल चालणारा घटक आहे, ठीक आहे, ह्या सगळ्यांना पॅरलल चालणारा जो घटक आहे तो म्हणजे उत्तर लेखनाचा सराव. उत्तर लेखनाचा सराव. सो अशा पद्धतीने सहा घटक तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहेत. हे जे काही षष्टक आहे, ठीक आहे, तर त्या सहा बाजू जर तुम्ही लक्षात घेतल्या आणि त्यानुसार अभ्यास केला तर डेफिनेटली आपल्याला फायदा होणार आहे. पहिला पुन्हा एकदा रिपीट करतो, अभ्यासक्रम समजून घेणं, फाउंडेशन तयार करणं, विश्वसनीय अभ्यास साहित्याची निवड करणं, स्वतःची एक पर्टिक्युलर स्ट्रॅटेजी असणं, वाचन अतिशय व्यवस्थित करणं आणि ह्या सगळ्या गोष्टींना पॅरलल असणार आहे उत्तर लेखनाचा सराव. ह्या सहा गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी सांभाळायच्या आहेत, पाहायच्या आहेत, कॉन्शियसली त्याचा विचार करायचा आहे, अंमलात आणायचा आहे. पण आता ह्या प्रत्येकाची मी तुम्हाला त्या ठिकाणी ओळख करून देणारच आहे, चर्चा आपण करूयातच याची. पण आत्ता अगोदर सुरुवातीला थोडक्यात आपण काय करूयात की हा विषय कसा आहे, या विषयामध्ये तुम्हाला नक्की काय अपेक्षित आहे, आपण त्याच्याबद्दल चर्चा करूयात. चला मित्रांनो, सध्या आपल्या सर्वांनाच माहिती आहे की भारतामध्ये रामायण किंवा प्रभू श्री रामचंद्र यांच्याबाबत असणारा एकूण जो काही माहोल आहे किंवा जे भक्तिमय वातावरण आहे हे सर्वत्र आहे.
आणि ह्या सर्व बाबींकडे म्हणजे प्रभू श्रीरामांचं त्या ठिकाणी अयोध्येमध्ये मंदिर उभा करण्यात आलं, त्याची प्राणप्रतिष्ठापना त्या ठिकाणी करण्यात आली. आता या सगळ्या बाबीकडे सर्वांनीच पाहिलंय, सर्वांनी याचा अभ्यास केलाय, केलाय की नाही? परंतु एक समाजशास्त्राचा विद्यार्थी म्हणून याकडे आपण कसं पाहिलं पाहिजे? परीक्षेमध्ये जर मला खूप चांगले गुण मिळवायचे असतील मित्रांनो, तर ही तुमची शेवटची स्टेज असणार आहे. काय की आपल्या अवतीभोवती घडणाऱ्या ज्या घटना आहेत त्या घटनांकडे मी समाजशास्त्राच्या नजरेतून कसं पाहिलं पाहिजे. मित्रांनो, त्या शेवटच्या स्टेजलाच मी आता पहिल्या स्टेजमध्ये तुम्हाला एकत्र करून दाखवणार आहे आणि मग तुम्हाला समजेल की अरे म्हणजे मी ह्या समाजशास्त्रातून नक्की काय घेतलं पाहिजे, या समाजशास्त्र विषयातून मला नक्की काय अभ्यासायचंय आणि समाजशास्त्र माझ्यामध्ये नक्की काय करण्याचा प्रयत्न करतोय. बघा काय आहे रामायण आणि समाजशास्त्र, याच्यावरती आपण स्वतंत्रपणे खूप डिटेलमध्ये चर्चा केलेलीच आहे, पण थोडक्यात तुम्हाला मी इथं सांगतो. बघा, रामायणामध्ये राजा श्री दशरथ होते आणि त्यांच्या काही पत्नी होत्या, त्यांची काही मुलं होती. मग ते रामचंद्र असतील, लक्ष्मण असतील, भरत असतील, हे सगळे तुम्हाला माहिती आहेत. यातून आपल्याला समाजशास्त्राच्या दृष्टिकोनातून काय महत्वाचं आहे की त्या काळामध्ये इथे काय होतीये, बहुपत्नीत्व प्रथा होती. त्या काळामध्ये बहुपत्नीत्व प्रथा होती. आज आहे का बहुपत्नीत्व प्रथा? नाहीये. म्हणजेच काय झाला, काळ बदलला, समाज बदलला, विवाह संस्थेमध्ये परिवर्तन आलं, कुटुंब संस्था आणि समाज यांच्यातलं नातं हे बदलत चाललं, हे आपल्याला पहिल्यांदा पाहायला मिळतं. दुसरा, शिक्षण. प्रभू रामचंद्र ज्या आणि लक्ष्मण हे ज्या गुरुकडे, गुरुच्या आश्रमामध्ये जाऊन शिक्षण घेतात, त्यांचे गुरु कोण? सांगा सांगा कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. ते म्हणजे वशिष्ठ, बरोबर ना? मग तुम्ही वशिष्ठ ऋषी जे आहेत त्यांच्या आश्रमामध्ये जाऊन हे शिक्षण घेत आहेत, यावरून तुम्हाला काय समजायला हवं, त्या काळामध्ये जी शिक्षण व्यवस्था आहे आणि समाज आहे यांचं नातेसंबंध, हे शिक्षण कुणाला मिळायचं? हे शिक्षण सर्वांना उपलब्ध होतं का? का फक्त जे क्षत्रिय होते त्यांना होतं? का ब्राह्मण समुदायाला पण होतं? का वैश्य समुदायाला पण होतं? जर ह्या तिघांनाच असेल मग उर्वरित त्या ठिकाणी आपला कधी उल्लेख आला का हो की सीतामाई ह्या सुद्धा कुठेतरी एखाद्या शाळेत किंवा एखाद्या गुरुच्या आश्रमात जाऊन शिक्षण घेतलेले आहेत? उल्लेख आहे का? फारसा उल्लेख नसेल तर याच्यावरून अर्थ काय लावायचा की महिलांना या काळामध्ये शिक्षणाचा अधिकार नव्हता का? बघा, विचार करा, हे समाजशास्त्र आहे. हे समाजशास्त्र तुम्हाला त्या ठिकाणी त्याच कथेकडे, त्याच बाबीकडे, त्याच गोष्टीकडे एक वेगळ्या बाजूने, वेगळ्या दृष्टिकोनातून पाहण्याचा एक सक्षम बनवतं. तिसरा मुद्दा बघा, मनस्वने सीता. ज्या सीतामाईचा आत्ता आपण विचार करत होतो त्या सीतामाई हे फक्त दुर्बलच होत्या का? त्या सतत रडणाऱ्या होत्या का? का हातामध्ये शस्त्र घेऊन त्या शत्रूवरती हल्ला करणाऱ्या होत्या?
जर आपण थोडंसं विवाहाच्या पूर्वीचा सीतामाईंचा एकूण आलेख पाहिला तर तो निश्चितपणे हा अशा पद्धतीने दिसतो, पण तो नंतरही काही बदललेला नाहीये, हे लक्षात घ्या. म्हणजे रावणाच्या त्या अशोक वाटिकेमध्ये तिथे त्यांना ठेवण्यात आलं, आजूबाजूला सगळे शत्रू आहेत आणि ह्या सगळ्या अशा परिस्थितीमध्ये सुद्धा त्या एकही कणभर डगमगल्या नाहीयेत. यातून दिसतं ते कणखर स्त्रीचं स्वरूप. मित्रांनो, रामायण हे फक्त सीता नव्हे तर इतर सर्व स्त्रियांच्या बाबतीत सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे रामायणामध्ये वाल्मिकी ऋषींनी जेवढं कणखर राम, प्रभू रामचंद्र यांचं पात्र त्या ठिकाणी तयार केलेलं आहे किंवा ते रेखाटलं आहे, त्यापेक्षा कित्येक पटीने जास्त त्यांनी रामायणामधल्या स्त्रियांची पात्र, स्त्रियांची जे काही वर्णन आहेत ती केलेली आहेत. आणि त्यावरून बघा, रामायण हे एक प्रकारचा फेमिनिझम सुद्धा दाखवतं, एक स्त्रीवाद त्या ठिकाणी मांडतं. यात एकही स्त्री पात्र हे कुठेही लेचेपेचे नाहीये. भले त्या छटा वेगवेगळ्या असतील, कुठे तिथे एखादी ग्रे छटा असेल, कुठे एखादी त्याला काळी किनार असेल, पण त्या सगळ्या स्त्रिया अत्यंत खंबीर स्वरूपात दाखवलेल्या आहेत. मग त्या माता कैकेयी असतील, ज्या पद्धतीने त्यांनी आपलं म्हणणं वदवून घेतलं महाराजांकडून, ते कैकेयी असतील. त्याचबरोबर शूर्पणखा असेल, ज्यांच्यामुळे पुढे रामायण सगळं घडतं, ज्यात सीतामाई असतील, अतिशय ठाम शेवटपर्यंत राहिल्या. अगदी प्रभू रामचंद्रांनी जो निर्णय घेतला त्याच्यावरून त्यांनी त्या राजमहल सोडून जात आहेत. इथे कुठेही बघा, ह्या सर्व स्त्रिया अत्यंत कणखर आहेत आणि तेवढ्या दृढनिश्चयी आहेत. मग यातून काय कळतं? यातून स्त्रीवाद समजतो. हे समाजशास्त्र आहे. आपल्याला काय करायचंय, आपल्याला अभ्यासक्रम कर शिकत असताना अशा पद्धतीने अवतीभोवतीच्या समाजामध्ये ते लागू करण्याचा प्रयत्न करायचा आहे. किंवा इथे बघा, जर बघितलं आपण तर हे आहेत राजा निषाद. आणि राजा निषादांचं पात्र हे फार महत्वाचं आहे. जेव्हा रामायणामध्ये राम हे वनवासाला निघतात तेव्हा पहिल्यांदा त्यांना राजा निषाद हे त्यांचं आदरातिथ्य करतात, त्यांना त्या ठिकाणी विश्रांतीसाठीची खानपानाची सगळी सोय करतात आणि नंतर मग तिथून ते पुढे जातात. आता राजा निषाद, निषाद नावातच काय आहे, त्या काळामध्ये अस्पृश्य मानल्या जाणाऱ्या एका जातीचा उल्लेख आहे. म्हणजे आपल्याला यातून हे समजतं की त्या काळामध्ये जाती व्यवस्था कशा पद्धतीने होती, त्याचं स्वरूप कसं होतं आणि त्याचबरोबर जरी जाती व्यवस्था अस्पृश्यता अस्तित्वात होती तरी सुद्धा प्रभू रामचंद्र एक क्षत्रिय राजा हा निषादाच्या घरी किंवा निषादाच्या त्या ठिकाणी सेवा स्वीकारतोय. यातून काय जाणवतं, हे किती कठोर होतं का किती लवचिक होतं का व्यक्तीनुसार बदलतात, हा समाजशास्त्राचा भाग आहे. कथा एका बाजूला आहे, मात्र समाजशास्त्र तुम्हाला कसं एम्पॉवर करतं किंवा ते पाहायला शिकवतं. बघा, नेहमीच आपण काय करतो, वानरराज मारुती किंवा वानरराज हनुमान यांचं आणि प्रभू श्रीराम यांचा जे काही मैत्री भाव आहे तो तो फार जगप्रसिद्ध आहे, लक्षात घ्या. ह्या ठिकाणी जगप्रसिद्ध असला तरी सुद्धा काही आपल्याला चित्र अशी पाहायला मिळतात की जिथे ते स्वतः नेहमी प्रभू रामचंद्रांच्या पायामध्येच आहेत. मित्रत्वामध्ये समानता असते का असमानता असते का? इथे प्रभू रामचंद्र हे क्षत्रिय समुदायाचं, तर मग हनुमान जे आहेत ते आदिवासी समुदायाचं प्रतिनिधित्व करतायत का? आणि मग भारतामध्ये आदिवासी समुदाय हा हिंदू आहे का? हिंदू प्रमाणेच आहे का? का हिंदू आणि आदिवासी वेगळे आहेत? काय आहे याच्याबद्दल जे मतप्रवाह आहेत ते ते पाहण्याचा, ते समजून घेण्याचा जो प्रकार आहे तो म्हणजे समाजशास्त्र आहे. हे लक्षात घ्या. समाजशास्त्र अशा पद्धतीने तुम्हाला एम्पॉवर करतं. शबरी माता, ज्या शबरी मातेची उष्टी बोरं त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांनी खाल्ली, तिथे काय दाखवतं ते, तो कुठला भाव आहे? आदिवासी समुदाय आणि क्षत्रिय हिंदू काय संबंध आहे दोघांमध्ये? का हे दोघेही हिंदूच आहेत का? त्या ठिकाणी कशा पद्धतीने एक स्त्री इथे एका पुरुषाला आपल्या उष्ट्या बोरांनी त्या ठिकाणी आदरातिथ्य करते, हे आदरातिथ्य जे आहे ते कशा, हे सगळं लक्षात घेत असताना स्त्री पुरुष सहसंबंध किंवा जे काही हिंदू किंवा मुख्य समाज आणि आदिवासी समुदाय यांच्यातला सहसंबंध, त्यांच्यात घडून येणाऱ्या आंतरक्रिया यांचा अभ्यास म्हणजे समाजशास्त्र आहे. हा वेगळा दृष्टिकोन समाजशास्त्र आहे. बघा पुढे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की रामराज्य, आता माननीय पंतप्रधानांनी पुन्हा एकदा रामराज्याचा उल्लेख केला, महात्मा गांधीजींनी सुद्धा रामराज्याचा उल्लेख केला होता, ज्यातून आपली पंचायत राज व्यवस्था आली ती ग्राम स्वराज्य हे रामराज्यातूनच आपल्याला पाहायला मिळतं. यातून रामायण फक्त आपल्याला कुटुंब, विवाह, शिक्षण इथपर्यंत नाहीये, जाती व्यवस्था, आदिवासी समुदाय इथपर्यंत नाहीये, तर रामायण हे आपल्याला त्या काळातल्या राजकीय व्यवस्थेबद्दल सुद्धा इत्यंभूत माहिती प्रदान करतं. एवढंच नाही तर जे युद्ध होतं शेवटचं, राम आणि रावण यांच्या दरम्यानचं जे शेवटचं युद्ध आहे, हे युद्ध हे सुद्धा त्या काळातल्या राजकीय परिस्थितीवर, सामरिक परिस्थितीवर प्रकाश टाकतं आणि आपल्याला हे समजतं की या काळामध्ये कशा पद्धतीने राम हे इतर अनेक घटकांना एकत्र आणून आपली फळी उभा करतायत आणि रावणावरती हल्ला करतायत, पराभव होतोय, त्याच्यानंतर बिभीषण यांना गादीवर बसवण्यात येतं. हे बसवल्यानंतर कुठेतरी त्या काळातले राजकीय डावपेच, त्या काळातली राजकीय अवस्था, व्यवस्था, सत्ता, सत्तेचं काय स्वरूप होतं, लोकशाही होती, राजेशाही होती, त्यांचं काय स्वरूप होतं एकमेकांशी, त्या काळामधला जो काही एकूण समुदाय होता त्याची सत्तेची संकल्पना काय होती, नीतिमत्ता काय होती, ह्या सगळ्या बाबींचा अभ्यास जर करायचा असेल, रामायण हे आपल्याला त्याचं साधन आहे, मात्र दृष्टिकोन कोण प्रदान करतं? समाजशास्त्र. मित्रांनो, तुम्हाला हे जमवायचंय, या स्थितीला तुम्हाला पोचायचंय. तुम्ही जर ह्या स्थितीला पोचू शकला, एखाद्या गोष्टीकडे जर तुम्ही तेवढ्याच वेगवेगळ्या अँगलने, वेगवेगळ्या परिप्रेक्ष्याने जर बघू शकलात, मित्रांनो तो तुमच्या अभ्यासाचा तो शेवट असेल. हे तुम्हाला जमलं ना, तुम्ही तीनशे प्लस त्या ठिकाणी पोहोचता, मग त्यात तुम्हाला काही अडचण येत नाही. पण हे करण्यासाठी पुन्हा एकदा आपल्याला काय करावं लागतं, मी जे पहिले टप्पे सांगितले, अभ्यासक्रम समजून घेणं, त्याचं फाउंडेशन म्हणजे पुन्हा एकदा स्टेट बोर्ड एनसीईआरटीचं वाचन करणं हे फार गरजेचं आहे, तिथून सुरुवात करणं गरजेचं आहे.
पण काय करायचंय नक्की समाजशास्त्राच्या या विषयामध्ये जास्तीत जास्त गुण मिळवण्यासाठी काय करायचंय, तर या पद्धतीने विचार करायचा आहे, या पद्धतीने स्वतःमध्ये दृष्टिकोन विकसित करायचे आहेत. हे आपण एक आत्ताचं कंटेम्पररी एक्झाम्पल सुद्धा त्या ठिकाणी बघू शकतो. मी जे तुम्हाला आत्ता सांगितलं तसं बघा, रामायण आहे, रामायण हे शिक्षण, स्त्रियांची स्थिती, जाती व्यवस्था, आदिवासी समुदाय, राजकारण, कुटुंब व्यवस्था, हे काय आहे? हा मित्रांनो तुमचा सिलेबस आहे, हा सिलेबस आहे. इथे रामायण ठेवलंय, हे काढा, महाभारत ठेवा, तेच आहे. इथे महाभारत काढा, रामायण काढा, मध्ययुगीन भारत ठेवा, तेच आहे. इथे तुम्ही काय करा, मध्ययुगीन भारत काढून आधुनिक भारत ठेवा, तेच आहे. या ठिकाणी तुम्ही काय करा, आजची भारतीय स्त्रियांची स्थिती आणि त्याच्याशी जोडा याला. बघा, हे तुमचं समाजशास्त्र आहे. समाजशास्त्र हे फ्रेमवर्क्स, समाजशास्त्र हे माइंड मॅप आणि समाजशास्त्र हे विविध प्रकारच्या अशा आकृत्यांच्या सहाय्याने सहजपणे कळतो, समजतो. हा विषय तुम्हाला पाठांतर करायला लावत नाही, हा विषय तुम्हाला विचार करायला लावतो. हे ज्याला जमलं त्याला मार्क्स खूप चांगले मिळतात, हे लक्षात घ्या. बरं, पुढे बघा, ही घटना तुम्ही आत्ता पाहिली असेल, काही दिवसांपूर्वी घडलेली आहे बघा, आठवते काही तुम्हाला? भारतीय संसदेमध्ये ही घटना आहे, तिथलं हे चित्र आहे, पिवळ्या रंगाचा धूर त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. येस, कदाचित तुम्हाला आठवलं असेल मित्रांनो, काही तरुणांनी, ही एक तरुणी आहे, तो तिथे एक आहे, या तरुणांनी मिळून त्या ठिकाणी डिसेंबर महिन्यामध्ये संसदेत जाऊन त्या ठिकाणी धुराच्या नळकांड्या फोडल्या. त्यांनी त्याच्या पलीकडे काही केलं नाही. तो दिवस कोणता होता? ज्या दिवशी व-, भारताच्या वसाहतवादाच्या कालखंडादरम्यान भगतसिंगांनी त्या संसदेमध्ये बॉम्बचा आवाज काढला होता, तो तो दिवस होता. मित्रांनो, या दोघांमध्ये काय जवळीकता आहे, काय आहे? या घटनेकडे तुम्ही फक्त देशद्रोह म्हणून बघणार का? या घटनेकडे तुम्ही त्या तरुणांची काही राजकीय आकांक्षा म्हणून बघणार का? या घटनेकडे तुम्ही त्या तरुणांच्या पाठीमागे जाऊन भारतातल्या बेरोजगारीचा प्रश्न पाहणार, काय पाहणार? हे लक्षात घ्या. हा प्रश्न जो आहे तो फक्त बेरोजगारी पुरता मर्यादित नाहीये, तरुणांपर्यंत मर्यादित नाहीये. हा प्रश्न जो आहे याचे पुन्हा वेगवेगळे आयाम आहेत. कोणते आहेत? तेच तर तुम्हाला समाजशास्त्रामध्ये अभ्यासायचं आहे, तेच तर तुम्हाला समाजशास्त्रामध्ये समजून घ्यायचं आहे. मग जागतिकरणाचा कसा परिणाम होतोय, त्यातून बेरोजगारी, भारतीय शिक्षण व्यवस्थेतले दोष कोणते आहेत, त्यातून निर्माण होणारी बेरोजगारी, भारतातल्या तरुण आणि तरुणींना आपल्या आई वडिलांची स्वप्न कशी व्हावी लागतात, त्या कुटुंब व्यवस्थेमध्ये असणारे प्रश्न, त्यातून ते हे निर्माण झालेले बेरोजगारी, ह्या तरुणांच्या ज्या काही मध्यमवर्गीय तरुणांची, मध्यमवर्गीय समुदायाच्या ज्या महत्वाकांक्षा, जे उपभोग्याची वृत्ती बदलते, समाजाकडे आणि स्वतःकडे बघण्याचे दृष्टिकोन बदलतायत, याचा हा परिणाम आहे का? असू शकतो. फेसबुक, व्हॉट्सॲप, Instagram यासारख्या सोशल मीडियाचा हा परिणाम आहे का? तोही असू शकतो, त्यालाही आपण जोडू शकतो. आंतरराष्ट्रीय स्तरावरती भारतामध्ये अस्थिरता निर्माण करणाऱ्या घटकांचा काही संबंध आहे का? असू शकतो. पण तो कसा निर्माण, हे सगळं समजून घेणं म्हणजे समाजशास्त्र आहे. आणि मित्रांनो, याचाच अभ्यास आपल्याला येथे करायचा असतो. हे तर तुम्हाला चित्र माहितीच आहे, हा थ्री इडियट्सचं, की जिथे काय आहे की engineers are applying for peon post. आज तुम्ही बघितलं असेल उत्तर प्रदेशमध्ये पुन्हा एकदा सहाशे सातशे जागांसाठी पंचवीस पंचवीस लाख तरुण त्या ठिकाणी अप्लाय करतात. हे ते आहे का बघूयात मित्रांनो. अशा पद्धतीने समाजशास्त्र, मी एक तुम्हाला उदाहरण दिलं बघा बेरोजगारीचं, मी एक तुम्हाला उदाहरण दिलं तिथे रामायणाचं. ह्या घटनांकडे सामान्य माणूस कसा बघतो हे तुम्हाला माहिती आहे. मी तुम्हाला ज्या वेगळ्या दृष्टिकोनातून सांगण्याचा प्रयत्न केला ते समाजशास्त्र आहे. हे तुम्हाला जमणं म्हणजे समाजशास्त्राची तयारी आहे. समाजशास्त्रामध्ये वेगळं दुसरं तिसरं काही करायचं नाहीये. अतिशय इंटरेस्टिंग सब्जेक्ट आहे. जे कुणालाही दिसत नाही ते दिसण्याचा, ते पाहण्याचा प्रयत्न करणं म्हणजे समाजशास्त्र आहे. साध्या सोप्या शब्दामध्ये त्याची व्याख्या सुद्धा बघा कशी केली जाते. समाजशास्त्र म्हणजे व्यक्ती गटामध्ये कसे वागतात, व्यक्ती गटामध्ये कसे वागतात, त्यांचे वर्तन या गटाद्वारे कसे आकार घेते, याचा अभ्यास म्हणजे समाजशास्त्र आहे. हा समाजशास्त्र गटा व्यक्ती गटामध्ये कशी राहते आणि तो गट त्या व्यक्तीचं वर्तन कसं बदलवते. साधं एक्झाम्पल एक्झाम्पल या ठिकाणी घेऊ शकता. सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा समुदाय सातत्याने आरक्षणाची मागणी करतोय. मग मराठा समुदाय एक गट मानला तर त्याच्यामध्ये असणारे जे तरुण तरुणी आहेत सगळे, त्यांच्यावरती हा गट म्हणून तो कसा प्रभाव टाकतोय हे लक्षात घ्या. आणि मग ह्या तरुण तरुणींचं एकूण त्यांचं सध्या बिहेवियर कसं बदललेलं आहे, ते सुद्धा कशा पद्धतीने हिरिरीने यामध्ये सहभाग घेऊन आपल्या आरक्षणासाठी लढतायत हे समजून घ्यायचं असेल तर समाजशास्त्र. आणि मग समाजशास्त्र वेगळं काही नाहीये, लक्षात घ्या. समाजशास्त्रामध्ये डिफिकल्टी काही नाहीये. समाजशास्त्र प्रत्येक दिवशी, प्रत्येक तासाला, प्रत्येक क्षणाला तुम्हाला एक नवीन दृष्टी प्रदान करतं. जे अस्तित्वात आहे त्याकडे पाहण्याची नवीन दृष्टी म्हणजे समाजशास्त्र आहे. आणि ते अवगत केलं ना तुम्हाला समाजशास्त्रामध्ये खूप छान मार्क्स मिळतात, हे गॅरंटी. बरं, हे करत असताना मग आपल्याला पहिल्यांदा काय म्हटलं मी, समाजशास्त्राचा अभ्यासक्रम समजून घ्या. समाजशास्त्राचा अभ्यासक्रम मित्रांनो हा सर्व पेपरमध्ये, सर्व विषयामध्ये, सर्व विषयांचा विचार केला तर सर्वात कमी चा सिलेबस असलेला हा विषय आहे. एकूण पहिल्या पेपरमध्ये तर फक्त दहा घटक आहेत. बघा, समाजशास्त्राचा उदय कसा झाला, समाजशास्त्रामध्ये संशोधन कसं केलं जातं, समाजशास्त्राचा विकास ज्या विचारवंतांनी केला ते विचारवंत आपले फक्त पाच विचारवंत महत्वाचे आहेत. स्तरीकरण, गतिशीलता म्हणजे समाजामध्ये स्तर कसे असतात. आणि मग इथून बघितलं तुम्ही तर बघा समाजातलं अर्थशास्त्र, समाजातलं राज्यशास्त्र, समाजातलं धर्मशास्त्र, समाजातलं विवाह कुटुंब नाते आणि समाजामध्ये परिवर्तन कसं येतं, हे अशा पद्धतीने मुद्दे आहेत. आणि हे सगळे मुद्दे तुम्हाला माहिती आहे का रिपीट होतात जर तुम्ही पेपर सेकंडला गेलात तर. पेपर सेकंड हा आपला भारतीय आहे बघा.
पेपर सेकंड हा भारतीय समाजाचा आहे. भारतीय समाजाची ओळख, या भारतीय समाजाच्या ओळखमध्ये काय की आपला भारतीय समाज काय आहे, कसा निर कसा तो विकसित होत गेला, कसा तो बदलत गेला, याची ओळख तीन विचारवंतांच्या साह्याने आपल्याला करून देण्यात आलेली आहे. वसाहतवादाचा भारतीय व्यवस्थेवर, समाजव्यवस्थेवर काय परिणाम झाला, सगळ्यात महत्त्वाचं जाती व्यवस्था, भारतातले आदिम समुदाय यांचा अभ्यास. बघा, नातेदारी पेपर वन मध्ये पण होतं, पेपर टू मध्ये पण आहे. त्यानंतर भारतीय सामाजिक बदल आपण पेपर वन मध्ये पण पाहिलं. भारतातला ग्रामीण समाज, नागरी समाज, पुन्हा राजकीय व्यवस्था जी आपण पेपर वन मध्ये पाहिली, चळवळ, परिवर्तन कसं येत आहे, भारतातली लोकसंख्या आणि त्यासंबंधीचे काही मुद्दे. मित्रांनो, जर तुम्ही असे जर तुलना केली ना तर तुम्ही काय करायचं आहे बघा, सिलेबस दररोज वाचा, सिलेबस दररोज वाचा, वाचत राहा, पाठ करा. त्यानंतर दुसरं काम करा, जे काही रिपिटेशन होणारे, ओव्हरलॅपिंग होणारे जे टॉपिक आहेत ना त्यांची यादी काढा आणि ते फक्त पेपर वन मध्येच अभ्यासा. आणि तुम्हाला लक्षात येईल की पेपर टू मधला around forty to forty five percent syllabus कमी होतो, गायब होतो. म्हणजे अगोदरच लहान, त्यात आणखी सिलेबस आपला कमी होतो, म्हणून हा शॉर्टेस्ट सिलेबस असणारा सिला सब्जेक्ट आहे, शॉर्टेस्ट सिलेबस असणारा सब्जेक्ट. येते लक्षात या पद्धतीने. म्हणून सिलेबस दररोज वाचा, त्यातले उपघटक लक्षात ठेवा, नवे पाठच करा, कारण त्याच्यामुळे तुमचा अभ्यास जळी स्थळी काष्टी पाषाणी सर्वत्र होतो, हे पण लक्षात घ्या. मग पुढे समाजशास्त्र विषयाचा जी एस मध्ये ही तुमच्या स्ट्रॅटेजीचा आणखी एक भाग असला पाहिजे. म्हणजे काय की समाजशास्त्राचा अभ्यास करत असताना जी एस मध्ये त्या ज्ञानाचा उपयोग करा आणि जी एस मधल्या ज्ञानाचा उपयोग समाजशास्त्रामध्ये करा. बऱ्याच वेळेस मुलं मला येऊन प्रश्न विचारतात, सर अहो ते महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना मनरेगा हे सुद्धा सोशॉलॉजीमध्ये विचारलंय, ते लिहायचं कसं? मग मी त्याला हे म्हणतो, एक काम कर, समाजशास्त्र बाजूला ठेव, मला फक्त मनरेगाबद्दलची माहिती सांग. तो एक दोन वाक्य बोलतो, त्याच्या पलीकडे तो बोलतच नाही, कारण त्याला मनरेगाच माहित नाहीये नक्की काय आहे. आता तुम्हाला जर मनरेगाच माहित नाहीये, मनरेगाबद्दलची उद्दिष्ट माहित नाहीये, तर तुम्हाला ती समाजशास्त्रामध्ये वेगळ्या पद्धतीने काय लिहू असं काही नाहीये. समाजशास्त्र तुम्हाला एक फ्रेमवर्क देतं, पट्टी देतं, चष्मा देतं, त्याच्यामध्ये तुम्ही काय करा, तुमचा आहे तो कॉन्टेंट जी एस मधला तो त्यात ठेवा. हे लक्षात घ्या की तुम्हाला जी एस मध्ये जो अभ्यास करताना त्या सगळ्या अभ्यासाचा इथे फायदा होणार आहे आणि म्हणून हे एकमेकांना फायदा, एकमेकांना मदत करणारे विषय आहेत. पेपर क्रमांक एक सत्तर मार्क, पेपर क्रमांक दोन सामाजिक न्याय जवळपास वीस मार्क, पेपर क्रमांक तीन अर्थव्यवस्था याच्यामध्ये लँड रिफॉर्म ॲग्रिकल्चर जवळपास तीस मार्क, आंतरिक सुरक्षा जवळपास चाळीस मार्क, टोटल पन्नास येतात, पन्नास मार्काला येतात आंतरिक सुरक्षा, पण त्यातले चाळीस मार्क सोशलॉजी आहे. नीतिमत्ता व एकनिष्ठा याच्यापैकी जवळपास फॉर्टी पर्सेंट ऑर जर आपण बघितलं तर पन्नास मार्क, चाळीस ते पन्नास मार्क हे सोशॉलॉजीचे आहेत आणि निबंधामध्ये तर काही बोलायची गरज नाही आहे. फिलॉसॉफिकल आणि सोशल कंपल्सरी विषय असतात, हे जवळपास तुमचे अडीचशे मार्क. मित्रांनो, या पद्धतीने जर तुम्ही पाहिलं तर समाजशास्त्र हे तुम्हाला इतक्या विषयामध्ये उपयोगाला येणार आहे. आणि तद्वतच याचा अभ्यास करा, ह्या अभ्यास तुम्हाला सोशॉलॉजीमध्ये उपयोगाला येणार आहे. या पद्धतीने समाजशास्त्राचा अभ्यास वेगळा आयसोलेट करायचा नाही, तर काय करायचं, जी एस आणि सोशॉलॉजी हे दोन्ही पॅरलल घेऊन चालायचं. एका बाजूला सोशॉलॉजी, एका बाजूला जी एस, हा सतत पॅरलल घेऊन चाला, म्हणजे तुम्हाला एकमेकांचा एकमेकांना फायदा होत जाणार आहे. ओके, तर हे सुद्धा आपण त्यामध्ये करू शकतो. आता संदर्भ ग्रंथ कोणते? समाजशास्त्र हा अत्यंत जसा सिलेबस जेवढा कमी आहे ना तेवढाच मित्रांनो याचे रिसोर्सेस सुद्धा कमीच आहेत, याचे रिसोर्सेस सुद्धा कमी आहेत. त्यामुळे हे लक्षात घ्या, दोन्हीकडे दोन्ही पेपरना एक कॉमन आहे, ते म्हणजे यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या न्यू नोट्स, त्याही निवडकच. बघा दोन्हीकडे हा तुमचा बेस असला पाहिजे. दोन्हीकडे आणखी एक आहे, ते म्हणजे प्रदीप आगलावे सरांचं पुस्तक, डॉक्टर प्रदीप आगलावे सरांचं पुस्तक, इथे सुद्धा तुम्ही ते वाचू शकता. दोन्हीकडे दोन्हीकडे ते दोन गोष्टी कॉमन आहेत. फक्त एक्स्ट्रा कुठे येतं, आता इथे रिटझर वाचलं पाहिजे का, तर असेल शक्य तर वाचा, ॲडिशन आहे. इकडे सुद्धा भारतातल्या सामाजिक चळवळी हे वाचलं पाहिजे, पण हे ॲडिशन आहे, हे व्हॅल्यू ॲडिशन आहे, व्हॅल्यू ॲडिशन आहे. म्हणजे अशा रीतीने जर तुम्ही बघितलं तर आपले ज्या नोट्स आहेत त्या नोट्स, आपले लेक्चर्स, कॉन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग आणि फक्त Y C M U Yashwantrao Chavan मुक्त विद्यापीठाच्या नोट्स आणि आगलावे सरांचं पुस्तक एवढं सफिशियंट आहे. याला फक्त जोड द्यायचे आपल्या स्टेट बोर्ड आणि एन सी आर टीचे, ते तुम्ही करता जी एसमध्ये, त्याचा फक्त इथे आपल्याला उपयोग करायचा आहे. सो अशा पद्धतीने आपण बाबी समजून घेऊ शकतो. एक मुद्दा ह्यातला मला फक्त सांगायचा आहे तो म्हणजे बघा कसा, आपण बघितलं की सिलेबस हा आपल्याला अतिशय व्यवस्थित करायचा आहे. सिलेबसचं मी तुम्हाला विश्लेषण पण सांगितलं दोन्हीकडे, हां दोन्हीकडे तुम्हाला तो उपयोगाला येणारच आहे. बरं, तिसरा दुसरा मुद्दा काय करा, मग सिलेबस झाला वाचून किंवा वाचत राहा, दुसरा काय करा, क्वेश्चन पेपर डेली रीड करा. ह्या दोन गोष्टी आहेत ना, ह्या डेली करा, याला सुट्टी नाही. किमान दोन महिने तीन महिने हे डेली करा, हे डेली केलं पाहिजे. मग तिसरा येतो तो म्हणजे फाउंडेशन. फाउंडेशनमध्ये काय हो, तर फाउंडेशनमध्ये आहे तुमचं स्टेट बोर्ड, जे शालेय पाठ्यपुस्तक आहेत ना, हम्म कुठलं, स्टेट बोर्डचं, आणि दुसरं आहे ते म्हणजे एन सी आर टीचं.
तर हा काय आहे? हा आहे तुमचा प्रारंभिक टप्पा. लक्षात घ्या, हा तुमचा प्रारंभिक टप्पा आहे. ह्यामध्ये तीन गोष्टी करायच्या आहेत. एक, सिलेबस डेली वाचा, क्वेश्चन पेपर डेली रीड करा आणि अकरावी बारावीचं स्टेट बोर्ड, अकरावी बारावीचे एन सी आर टी एवढं त्याच्यामध्ये वाचायचं आहे. एवढं आपण केलं पाहिजे. आता हे झाल्यानंतर मग पुढे काय करणार आपण? आपला मुख्य अभ्यास, मुख्य तयारी. मुख्य तयारी करत असताना मगाशी सांगितल्याप्रमाणे अभ्यासक्रम झाला, बेसिक रीडिंग झालं. आता आता पुढे काय करायचं तर प्रत्यक्ष जे काही अभ्यास साहित्य आहे ते व्यवस्थित निवडायचं. मी तुम्हाला सांगितलंय त्या पद्धतीने तुमचे जे रिसोर्सेस आहेत ते व्यवस्थित निवडा बरं का. अभ्यास साहित्य उगी भारंभार वाचत बसू नका, काही गरज नाहीये. थोडं वाचा पण जास्तीत जास्त वेळ वाचा. ओके, ते मग रिसोर्सेस निवडले की आता त्याचं काय येईल? रीडिंग. रीडिंग आणि रीडिंग बरोबरच मग येईल त्याचं नोट्स. नोट्स आणि ह्या सगळ्यांसोबत पॅरलल तुमचं काय चालणार आहे? Answer writing. Okay, answer writing. Answer writing हे parallel. Answer writing day one पासून लिहायचं. स्टेट बोर्ड एनसीईआरटी वाचताय लिहा, इथे अभ्यास करताय लिहा. या पद्धतीने सहा टप्पे आहेत, सहा पायऱ्या आहेत, याच्या आधारावरती पुढे पुढे जा. स्ट्रॅटेजीमधला आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असतो तो म्हणजे करंट अफेअर्स. हो, करंट अफेअर्सचा फायदा होतो का? तर हो होतो. लक्षात घ्या, तो कसा होतो, करंट अफेअर्सचा फायदा कसा आहे? It is a cherry on the cake. बघा, चेरी नाही ठेवली आपण केकवर तरी पण आपल्याला केक साजरा करता, बर्थडे साजरा करता येतो, केक खाता येतो. पण चेरी ठेवली तर काय होतं? आकर्षक दिसतं, मन प्रफुल्लित करतं, आनंद आणखी वाढतो. म्हणजेच काय की करंट अफेअर्स हे तुमच्यासाठी आहे व्हॅल्यू ॲडिशन. हे काय आहे? व्हॅल्यू ॲडिशन आहे. पण हे व्हॅल्यू ॲडिशन कधी जमतं? जेव्हा तुमचा बेसिक अभ्यास झालेला असतो त्याच्यानंतरच तुम्हाला व्हॅल्यू ॲडिशन करता येते, करंट अफेअर्सचा उपयोग करून घेता येतो. ओके, हे लक्षात घ्या. या पद्धतीने मित्रांनो जा, बाकी काही नाहीये. समाजशास्त्रासारखा सोपा विषय कोणताच नाहीये. समाजशास्त्रासारखा डायनॅमिक, समाजशास्त्रासारखा डायनॅमिक म्हणजे कोणता? अवतीभोवतीच्या बाबींकडे पाहण्याचा नवीन दृष्टिकोन तुम्हाला देणारा विषय कोणताच नाहीये. समाजशास्त्र हे ह्या पद्धतीने अतिशय इंटरेस्टिंग आहे. म्हणूनच तुम्हाला मी रामायणाचं उदाहरण दिलं आणि म्हणूनच मी तुम्हाला संसदेत त्या, अ, नळकांड्या फोडणाऱ्या विद्यार्थ्यांचं तुम्हाला उदाहरण दिलं. मित्रांनो, हे समाजशास्त्र आहे, दुसरं तिसरं काही नाही. समाजशास्त्र ही दिमाग की बत्ती चलाती है. समाजशास्त्र तुम्हाला एनलाइटन करतं. समाजशास्त्र या पद्धतीने आहे आणि परीक्षेमध्ये भरघोस गुण देतं. या पद्धतीने समाजशास्त्र आहे. तुम्हाला निश्चितच तुम्हाला आणखी काही तुमच्या अडचणी असतील किंवा काही बाबी असतील तर निश्चितपणे विचारा कॉमेंट्समध्ये, आपण त्याही त्या ठिकाणी घेऊयात.
म्हणजे आपल्याला आपली जी चर्चा आहे ती पुढे घेऊन जाता येईल. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला काही थेट भेटायचं असेल, खालती फोन नंबर्स आहेत, Telegram चॅनल आहे, आम्हाला फोन करा. त्या फोनच्या माध्यमातून आपण कॉन्टॅक्ट साधू शकतो. ऑनलाईन मीटिंग आपण एखादी घेऊ शकतो. त्याच्यात काही अडचण असेल तर तेही सांगा, काही अडचण येणार नाही आहे. पंचवीसच्या दृष्टिकोनातून मित्रांनो तयारी करण्याची ही अतिशय सर्वोत्तम वेळ आहे. आत्ताचा हा वेळ आपण दवडला तर मग पुढे बर्डन आपलं वाढत जाणार आहे, हे लक्षात घ्या. आणि त्यामुळे या पद्धतीने आपण गेलं पाहिजे. ठीक आहे, चालेल. सो भेटूयात. तुम्हा सर्वांना वेगवेगळ्या तुमच्या जे काही टप्प्यात तुम्ही आहात त्या सर्वांना तुमच्या भावी परीक्षेमधील यशाकरिता हार्दिक शुभेच्छा. कुठल्याही प्रकारची अडचण असेल तर आम्हाला भेटा. The officer U P S C M P S C नावाने आपलं ॲप डाउनलोड करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि काही तुमचे अभिप्राय असतील तर तेही सुचवा. पुन्हा एकदा सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.